पुण्यावरून येत असताना उजनी धरण लागलं आणि या उजनी धरणाच्या वेळी खरोखर एक आठवण जागी झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची. कारण जेव्हा या उजनीचं जलपूजन होतं तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण होतं की पंढरीच्या पांडुरंगाची स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली होती, माफी मागितली होती. पंढरीच्या विठुराया तुझी चंद्रभागा आम्ही इथं अडवली आहे, पण या चंद्रभागेचं पाणी शेताशिवारात जाईल आणि त्यातून जी शेतकऱ्यांच्या शेतात कणसं येतील त्या कणसात पांडुरंग दिसेल. ही परंपरा होती. ही परंपरा महाराष्ट्राच्या राजकारणाला होती आणि अवघ्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी नासाडी झाली की सांगणारे नेते सांगायला लागले, मी पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून आलो. विचार करा आपण कुठं होतो आणि कुठं जाऊन पोहोचलो. जिथे एक सुसंस्कृतता होती, जिथे एक विचार होता, जिथे एक संवाद होता, जिथे लोकशाहीच्या मते माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा ही गोष्ट 100% मान्य असेल. या सुसंस्कृततेला एक आदराचं स्थान होतं. आणि असं असताना आज मात्र परिस्थिती अशी झाली, म्हणजे मी पार्लमेंटच्या भाषणातही म्हटलं होतं, शोले सिनेमाचा डायलॉग म्हणजे शोले आला 1972ला आणि शोलेचं नवीन व्हर्जन पुन्हा देशात दिसायला लागलं. शोलेमध्ये मेहबूब भाई डायलॉग होता, दूर किसी गांव में जब बच्चा रोता है तो मां कहती है सो जा वरना गब्बर आ जाएगा. आणि मागच्या काही दिवसांमध्ये जेव्हा विरोधी पक्षातला कुठलाही नेता बोलायला लागतो तेव्हा आपोआप आकाशवाणी होते, सरकार के खिलाफ ज्यादा मत बोल वरना ईडी सीबीआई इन्कम टॅक्स आएगा. ही परिस्थिती आता देशाची झाली आहे. आणि या राजकारणाची ही परिस्थिती होत असताना विशेषतः महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला नजर कोणी लावली हे सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. हे राजकारण नासवलं कोणी, या सुसंस्कृततेला गालबोट कोणी लावलं हे सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यामुळं आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत. आंब्याची आडी लावतो का नाही? आंब्याची आडी लावली, नासका आंबा निघाला तर काय करतो? आढी बदलतो का आंबा? हा, आधी आंबा काढावा लागतो. आणि त्या पद्धतीने या विधानसभा निवडणुकीत तुम्हा सर्वांना याची काळजी घ्यावी लागेल की ही राजकारणाच्या सुसंस्कृततेची जी आढी होती ही नासवणारी जी काही प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती आता आपल्याला बाजूला काढावी लागेल, तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेण्याची पुन्हा आपली पात्रता निर्माण होईल. कारण या भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून 2014 पासून 14 ते 19 महाराष्ट्रात त्यांचं सरकार, 14 पासून केंद्रात त्यांचं सरकार, 19 नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, पाठीत खंजीर खुपसून लांड्या लबाड्या करून सरकार पाडलं. इथं सभा सुरू व्हायच्या आधी एक नाटक तुम्ही बघितलं असेल, नाटक झालं ना इकडं, त्याच्यात बघितलं ना नेमकं काय झालंय ते, तुमच्या मनातले तेच त्या नाटकात आहे ना. कारण परिस्थितीच अशी आली आहे की हे भाजपवाले गायीवर बोलतील पण महागाईवर बोलत नाहीत. हे गायीवर बोलतील पण महागाईवर बोलत नाही, हे रामावर बोलतील पण कामावर बोलत नाहीत. आणि फेक नरेटिव्ह, खोटं बोल पण रेटून बोल. म्हणजे धैर्यशील भैया आहेत, भैया साहेब आपण कांद्याचं आंदोलन केलं, खरं तर मी शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी इथं होतो, कांद्याचं आंदोलन केलं. आता माळशिरस तालुक्यात राजभाऊ काही फोटो पाठवले जात आहेत, व्हायरल केले जात आहेत. हे फोटो व्हायरल करताना काय केलं जातं, काय सांगितलं जातं, तर महाविकास आघाडीच्या खासदारांनी आंदोलन केलं कांद्याचे दर कमी करा म्हणून. त्याच्यावर एक मॉर्फ व्हिडिओ केलाय, त्याच्यावर वेगळा आवाज लावलाय. आंदोलन कशासाठी होतं भावांनो? हे आंदोलन होतं कांद्यावरची निर्यात शुल्क कमी करा म्हणून. 40% निर्यात शुल्क आहे, 18 रुपये हे कांद्यावर आपल्या लागतायत. म्हणजे आज जर परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पक्षावाले इथं येतात आणि सांगतात भारत माता की जय म्हणा, आणि वस्तुस्थिती काय आहे तर महाराष्ट्रातला भारतातला कांदा हा जेव्हा जागतिक बाजारपेठेत जातो तेव्हा केंद्र सरकारने 40% निर्यात शुल्क लावलंय, त्यामुळे आपला कांदा विकावा लागतोय 650 डॉलरनी. आणि ज्या पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचा दावा करून भारतीय जनता पक्षाचं सरकार 2014ला पहिल्यांदा आलं होतं, त्या पाकिस्तानातल्या शेतकऱ्याचा कांदा जातोय 350 डॉलरनी. आता 650 डॉलरचा कांदा लोक घेणार जागतिक बाजारपेठेत का 350 डॉलरचा घेणार? 350चा घेणार. म्हणजे हे 40% निर्यात शुल्क आमच्या शेतकऱ्यांच्या बोकांडी लावल्यामुळं निर्यात आपली जेमतेम 10% आली. जागतिक निर्यातीमध्ये जेमतेम 10% फक्त हा 10% कांदा भारताचा निर्यात होतोय. पण हे सगळं झाकायचंय म्हणून असे फेक नरेटिव्ह, असं खोटारडं काहीतरी पसरवतात. वस्तुस्थिती ही आहे की ते आंदोलन कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी करा यासाठीच होतं. काल दौंडमध्ये होतो. दौंडमध्ये असताना दौंडच्या तिथल्या आमदारांनी, किती खोटं बोल पण रेटून बोल असेल, दौंडच्या आमदारांनी एका भाषणामध्ये सांगितलं का त्यांच्या मतदारसंघामध्ये 35 रुपयाच्या खाली कुणीच कांदा विकला नाही. हे पठ्ठ्या भले शाबास, हजारो पट्ट्या असतील, 17 न 20 रुपयांनी शेतकऱ्याला कांदा घालावा लागला याची. आणि असं असताना भारतीय जनता पक्षावाले ही भूमिका घेतात. आणि मगाशी जी धैर्यशील भैया म्हणाले, जीएसटी काउन्सिलचं म्हणाले, अर्थमंत्र्यांचं सांगितलं.
म्हणजे जन्माला आल्यापासून जाईपर्यंत गेल्यानंतरच्या लाईफ इन्शुरन्सच्या ह्याच्यावर सुद्धा 18% जीएसटी आपल्याला भरावा लागतो. आणि आपल्या खिशातलं वरबाडून घेतल्यानंतर अचानक सरकारला वाटतं आता काहीतरी द्यावं. म्हणजे किस्सा सांगतो, लई योजना आल्यात. या योजना येत असताना एक प्रसंग घडला होता. एक चोर होता, 3 चोरांची टोळी होती. टोळीनी लय लुबाडलं, कुणाची रोकड लुबाडली, कुणाचे दागिने लुबाडले, कुणाची मौल्यवान वस्तू लुबाडल्या, सगळं लुबाडलं. एक दिवस चोर पकडले गेले. चोर पकडले गेल्यानंतर लोकांसमोर आले, तरी चोर काय कबूल होईनात. चोर कबूल होईनात म्हटल्यानंतर इन्स्पेक्टरनं सनसनीत कानाखाली वाजवली. जशी कानाखाली वाजवली तसे चोर पटपटा बोलायला लागले, हे तुमचे मौल्यवान दागिने घ्या, ह्या तुमच्या चीज वस्तू घ्या, ही तुमची रोकड घ्या. आता कळलं इन्स्पेक्टर कोण आहे?